नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या बी टी सहानी नवीन हिंद शाळेच्या आठ विद्यार्थ्यांना इस्टोनिया येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होत पोडियम स्थान पटकावले. त्यानिमित्तानं महापालिकेचे आयुक्त विक्रम कुमार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आहे.
मुले यांना स्टेम शिक्षण देणे म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी आणि विशेषकर रोबोटिक्स आणि सॉफ्टवेअरचे शिक्षण देणे या विषयाबद्दल बी एम सी सॉफ्टवेअर्स आणि रोबोटिक्सची टीम ही सोबत येऊन आमच्याकडून आमची शाळेला परवानगी मागितली होती. त्या परवानगी आम्ही त्यांना दिली आणि आज आम्ही पाहतोय की आठ मुले आमच्या शाळेतले ते इंटरनॅशनल कॉम्पिटिशनला जाऊन आले आणि हे इंटरनॅशनल कॉम्पिटिशन एस्टोनियामध्ये होता. तिकडे हे मुले जगभरातल्या मुलासोबत त्यांनी कॉम्पीट केला आणि आज आम्ही त्यांचे प्रोजेक्ट्स पाहिले तर त्यांनी अतिशय छान प्रोजेक्ट्स केले आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या मुलांमध्ये सायन्सबद्दल, टेक्नॉलॉजीबद्दल जागरूकता वाढली पाहिजे, त्या उद्देशाने आम्ही हे प्रोजेक्ट हाती घेतला होता. इतर स्कूलसुद्धा आम्ही हे प्रोजेक्ट हाती घेऊ. Thank you.
Sir, अ, तुम्ही जेव्हा लॅबमध्ये सगळे बघत होता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर आम्ही कौतुकाचं स्माईल बघितलं सर. सर, त्याच्याबद्दल दोन शब्द बोला.
हे निश्चितपणे हे जे मुले आहेत, आपल्याला माहिती आहे की हे सर्वसाधारण परिवारातून येतात आणि हे मुलांना पुढे जाण्याची खूप इच्छा आहे, त्याच्यामुळे टॅलेंट आहे. टॅलेंटला आम्ही वाढ दिली पाहिजे, टॅलेंटला आम्ही दुजोरा दिला पाहिजे. त्यांना व्यवस्थित जर आम्ही ट्रेनिंग दिली तर हे मुले काहीही करू शकतात. Thank you.
sir, महानगरपालिकेमधले इतर ज्या शाळा आणखीन आहेत कुठल्या?
त्यांना याच्यामध्ये आम्ही घेण्याचा प्रयत्न करू ना. हळूहळू सगळ्या शाळांमध्ये हे रोबोटिक्स लॅब, सायन्स लॅब, टेक्नॉलॉजीच्या अजून प्रचलन आम्ही इतर शाळांसुद्धा करू.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.